काही वेळा अशा घटना घडतात की त्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. या घटना कोणत्या चमत्कारापेक्षा कमी वाटत नाहीत. अशीच एक घटना सध्या चर्चेत आली आहे. उत्तर प्रदेशच्या मेरठमधील हे प्रकरण. इथं एका शेतकऱ्याची म्हैस रात्रभर ओरडत होती. सकाळी संपूर्ण गाव तिला पाहायला आलं आणि दृश्य बघून सगळ्यांनाच धक्का बसला. खरं तर मेरठच्या महलका गावातील हे प्रकरण. इथं राहणारा शेतकरी नुमान कुरेशी, ज्याची म्हैस गरोदर होती. मध्यरात्री अचानक ती वेदनेनं ओरडू लागली. यानंतर संपूर्ण गाव जमा झालं. त्यानंतर त्यांनी जे पाहिलं ते पाहून कुणाचाच आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. म्हशीचं पोट सामान्यपणे गरोदर असलेल्या म्हशींपेक्षा खूपच मोठं होतं. अनेकांना वाटलं की म्हैस दोन रेडक्यांना जन्म देईल, पण जेव्हा म्हशीची डिलिव्हरी झाली तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटलं. या म्हशीनं एक दोन नाही तर तब्बल तीन रेडकूंना जन्म दिला. सामान्यपणे म्हैस एकाच पिल्लाला जन्म देते. खूप दुर्मिळ प्रकरणात दोन पिल्लांचा जन्म होतो. हजारात एक असं प्रकरण असतं की म्हशीला एकापेक्षा जास्त पिल्लं होतं. या प्रकरणात तर चमत्कार झाला असंच म्हणावं लागेल, कारण म्हशीनं दोन नाही तर तीन पिल्लांना जन्म दिला. डिलिव्हरी नंतर म्हैस आणि तिन्ही रेडकू स्वस्थ आहेत असं सांगितलं जात आहे. या प्रकरणाची चर्चा दूर दूरपर्यंत होतीये. शेतकऱ्याची म्हैस आणि तिच्या पिल्लांना पाहण्यासाठी आसपासच्या गावातील लोक येत आहेत. कुणालाच विश्वास बसत नाहीये.